एक माझी खूप आवडती कविता मी सादर करतो. या कवितेचा थोडासा इतिहास तुम्हाला फक्त सांगतो, फार नाही. ही कविता जेव्हा मी पहिल्यांदा लिहिली तेव्हा ती माझ्यासाठी लिहिली आणि माझं मन जसं मी या कवितेतून व्यक्त करतो. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की ही कविता जर का एका स्त्रीने म्हटली, याच्या कवितेतलं जे लिंग समजा बदल केला आणि ती म्हटली तर कसं होईल, तर तो तुम्हाला इफेक्ट मी आज सांगतो या पद्धतीनं. कविता अशी आहे माझ्यासाठी, माझी ओळ अशी आहे. जसे स्वप्न वळते तसा चालतो मी, जसे स्वप्न वळते तसा चालतो मी, जिथे प्रेम म्हणते तिथे थांबतो मी. आता हीच भावना आहे, ही भावना जर का एका कवयित्रीने म्हटली, मी कवी म्हणतो आता कवयित्री, कवयित्री काय म्हणेल? जसे स्वप्न वळते तशी चालते मी, जसे स्वप्न वळते तशी चालते मी, जसे स्वप्न वळते तशी चालते मी, जिथे रीत म्हणते तिथे थांबते मी, जिथे रीत म्हणते तिथे थांबते मी. तर हा जो एक डिफरन्स आहे ना, की मी पुरुष म्हणून जिथे प्रेम म्हणते तिथे थांबतो मी असं एका ह्यांनी आव्हानात्मक ह्या पद्धतीने म्हणतो, पुरुषी आव्हान. आणि ती बिचारी जिथे रीत म्हणते तिथे थांबते मी. आता ही बाई गृहीत धरून या ओळी आहेत. हा काय ओळी आहेत की कशाला हव्या या 10 पाय वाटा, काय तिला फार फिरायची ही नाही, काय म्हणतात परमिशन नाही, तिला फार फिरायची मुभा नाही. त्याच्यामुळे की कशाला हव्या या 10 पाय वाटा, कशाला हव्या या 10 पाय वाटा, जडाळात काटे तशी चालते मी, जडाळात काटे तशी चालते मी. तो असं म्हणतो की कळे का घराला खरी भिंत त्याची, कळे का घराला खरी भिंत त्याची, जशी मानचिन्हे तसा राहतो मी, जशी मानचिन्हे तसा राहतो मी. ती म्हणते मला धाका आहे सुगंधी क्षणांचा. म्हणजे ती म्हणते की हे सुगंधी क्षण हे माझ्या वाट्याला येतात, पण मला भीती वाटते त्याच्यामध्ये पडायला, कारण अक्षर नजरा सगळ्या अशा आहेत आजूबाजूला, फार कठीण आहे. त्याच्यामुळे मला धाका आहे सुगंधी क्षणांचा, मला धाका आहे सुगंधी क्षणांचा, अबोला फुलांचा असा साहते मी, अबोला फुलांचा असा साहते मी. तो म्हणतो असं की कशाला आयुष्या तुला घोर माझा, कशाला आयुष्या तुला घोर माझा, तुझ्या काळजीने मला जाळतो मी, तुझ्या काळजीने मला जाळतो मी. तो असं म्हणतो. म्हणजे सगळे पुरुष म्हणा किंवा सगळी माणसं ही कुठल्या तरी एका तहानेच्या शोधात, नदीच्या शोधात असतात आणि गडबड अशी होते की नदी दूर तेथे आणि प्यास येथे, नदी दूर तेथे आणि प्यास येथे. मग काय करायचं? तहानेस माझ्या मला पाजतो मी, तहानेस माझ्या मला पाजतो मी. आणि शेवटी हा शेर आहे, हा खरं तर स्त्री आणि पुरुष दोघांच्या बाबतीत आहे. सुरेश भटांची एक ओळ आहे, त्या ओळीवरून मला खरं तर हे सुचलेलं आहे की लोक उठले असे जवळ नव्हते जसे. काय स्थिती असते माणसाची की लोक उठले असे जवळ नव्हते जसे, भोवतीची हवा मी धरू लागलो. बापरे, धरायला आधार म्हणून काहीतरी भरभक्कम हवा ना, तर सुरेश भट म्हणतात भोवतीची हवा मी धरू लागलो. काय पॅथेटिक किंवा किती वैफल्यग्रस्त लाईन आहे. तर तेच मला असं वाटतं सगळ्या स्त्री पुरुषांच्या बाबतीत होतं. विशेषतः एखादी बाई असते आणि तिची मुलगी जेव्हा लग्न करून निघून जाते ना, तेव्हा तिचं जे घर रिकामं होतं ते फक्त तिलाच कळतं, आणखीन कोणाला कळत नाही. तेव्हा ती काय म्हणते, किती टाळले पण निघे दूर कोणी, किती टाळले पण निघे दूर कोणी, रिकाम्या घराची हवा वाटते मी, रिकाम्या घराची हवा वाटते मी, जसे स्वप्न वळते तशी चालते मी, जसे स्वप्न वळते तशी चालते मी, जिथे प्रेम म्हणते तिथे थांबते मी, जिथे रीत म्हणते तिथे थांबते मी, जिथे प्रेम म्हणते तिथे थांबते मी, जिथे रीत म्हणते तिथे थांबते मी. तर असा हा सगळा संवाद आहे. आणि खरं तर कवितेमधून असं सगळा संवाद करायला खूप बरं वाटतं. एकच गोष्ट मला या निमित्तानं सांगावीशी वाटते, म्हणजे ही कविता लिहिली आणि लोक कविता म्हणून जर का म्हणत असतील तर त्यात थोडी सुधारणा अशी आहे की ते कवीचं मनोगत कधी कधी असू शकतं. एखाद्या कवीची कविता निव्वळ कविता नसते, त्याचं सगळं अंतर्हृदय असतं, ते सगळं तो कागदावर आणतो. तेव्हा ही कविता ऐकल्याबद्दल तुमचे मी खूप आभार मानतो. नमस्कार, धन्यवाद.